दुबईतून सोने तस्करी करणारी ॲक्ट्रेस रान्या राव हिचे प्रकरण सध्या चर्चेत आहे. त्याविषयी आपण थोडी माहिती पाहूया. चौदा किलो सोन्याच्या तस्करीच्या आरोपात कन्नड फिल्म ॲक्ट्रेस रान्या राव सध्या पोलीस कोठडीत आहे आणि त्यांच्याशी संबंधित भरपूर माहिती समोर येत आहे. दहा मार्चला एक खबर मिळाली की रान्या राव स्टील प्लांट उभा करणार होती, ज्याच्यासाठी तिला जमीन कर्नाटकचे आधीच्या सरकारने मंजूर करून दिली होती. याची माहिती Karnataka Industrial Area Development Board म्हणजेच के I A D बीने रविवारी दिली होती. तुम्हाला सांगू शकते की रान्याजवळ बारा करोड छप्पन लाख रुपये किमतीचे गोल्ड म्हणजे सोने मिळाले होते. याविषयी सतत तपास सुरू आहे. अजून हेही समज समजले आहे की कर्नाटकच्या राजकारणामध्ये रान्याचे खूप संपर्क होते. मोठमोठे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या ती संपर्कात होती. मिळालेल्या माहिती रान्या तीन कंपनींची डायरेक्टर आहे. त्यातील एक कंपनी सिनोडा इंडिया प्रायव्हेट लिमिटेडला कर्नाटक सरकारने बारा एकर जमीन अलॉटेड केली होती. आता हा प्रश्न आहे की एवढ्या लवकर एवढ्या मोठ्या प्रमाणात अलॉटमेंट या ॲक्ट्रेसने कशी मिळवली? आज तकच्या रिपोर्टनुसार डी आर आय म्हणजेच राजस्व खुफिया निदेशालय ॲक्ट्रेसचे बँक खाते, कंपनीतील शेअर आणि संपत्तीची चौकशी करत आहे. अधिकाऱ्यांनी तिचे फोन व लॅपटॉपच्या डेटाचीही तपासणी सुरू केली आहे, ज्याच्यातून ही सर्व माहिती समोर आली आहे. तिच्या फोनमधून काही मोठे नेते आणि मंत्र्यांचेही नंबर्स मिळाले आहेत. चौकशीनुसार ती त्यांच्या सतत संपर्कात होती. रिपोर्टनुसार दोन हजार तेवीसमध्ये कर्नाटक औद्योगिक क्षेत्र विकास बोर्ड म्हणजेच के I A D बीने रान्याला सिनोडा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीसाठी बारा एकर जमीन दिली होती. ही जमीन तत्कालीन मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांच्या कार्यकाळात मिळाली होती. The Indian एक्सप्रेसच्या एका रिपोर्टनुसार के I A D बीचे सी ई ओ महेश सांगतात की ज्यावेळी मागची सरकार सत्तेत होते तेव्हा तुमकुरू जिल्ह्याच्या सीरा इंडस्ट्रियल एरियामध्ये स्थित जमिनीला त्यावेळी आयोजित केलेल्या एकशे सदतीसाव्या State Level Single Window Clearance Committee म्हणजेच S L S W C सीच्या बैठकीदरम्यान मिळकतीबद्दल मंजुरी दिली होती. रजिस्ट्रार ऑफ कंपनीजच्या रेकॉर्डनुसार रान्या सिनोडा इंडिया प्रायव्हेट लिमिटेडमध्ये प्रमुख शेअरहोल्डर होती, जिला एप्रिल दोन हजार बावीसमध्ये बिओन्झो इंडिया प्रायव्हेट लिमिटेड नावाच्या पहिल्यापासून अस्तित्वात असलेल्या कंपनीचे नाव बदलून नव्याने सुरू केले होते. रिपोर्टमध्ये हेही उघड झाले आहे की रान्याजवळ नव्याण्णव हजार शेअर्सची मालकी आहे, ज्यावेळी तिच्या भावाकडे उरलेल्या एक हजार शेअर्सची मालकी.
होती, ज्याची किंमत दहा लाख रुपये आहे. ही तर त्या कंपनीची गोष्ट आहे जिच्याद्वारे रान्या स्टील कंपनी उभारण्याचे स्वप्न पाहत होती. आता तुम्हाला रान्याशी संबंधित गोल्ड स्मगलिंगची टाईमलाईन समजावली जाईल. तीन मार्चच्या रात्री रान्याला कर्नाटकच्या कॅम्पेगौडा एअरपोर्टवरून अटक केली. ती दुबईवरून परतली होती.
अमिरातच्या फ्लाईटमधून जशी ती कॅम्पेगौडा इंटरनॅशनल एअरपोर्टवर पोहोचली तिला अटक करण्यात आली. रान्याला इकॉनॉमिक्स ऑफेन्स कोड म्हणजेच आर्थिक अपराध कोडमध्ये प्रस्तुत केले. यानंतर तिला चौदा दिवसांची न्यायिक कोठडी दिली जाईल. डायरेक्टोरेट ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्स म्हणजेच डी आर आयच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की रान्या रावने जे कपडे घातले होते त्यालाही सोन्याची परत लावली होती. टीमने ही कार्यवाही गुप्त सूचनेच्या आधारावर केली. रान्या सारख्या सारख्या विदेश यात्रा करत होती. ती मागील पंधरा दिवसात चार वेळा दुबईला गेली. त्यामुळेच ती निगराणीमध्ये होती. रान्याने कस्टममधून वाचायचाही प्रयत्न केला. त्यासाठी तिने आपल्या कॉन्टॅक्ट्सचाही हवाला दिला आहे. तिने त्यावेळी एअरपोर्टवरून एस्कॉर्ट घेण्यासाठी स्थानिक पोलिसांना कॉन्टॅक्ट केला. आता पाहूया की रान्याला या गोल्ड स्मगलिंगमधून किती रुपये मिळत होते. सूत्रानुसार एक किलो सोन्याच्या तस्करीतून रान्याला एक लाख रुपये मिळायचे. म्हणून एकदा दुबईला जाऊन आली की रान्या बारा ते तेरा लाख रुपये कमवत होती. तिच्या घरातूनही पोलिसांना काही करोडोंचे दागिने आणि रोख रक्कम मिळाली आहे. तपासणीमध्ये अधिकारी आता हेही तपासत आहेत की रान्याला या कामासाठी भारतातील काही अधिकारी, बिझनेसमन किंवा नेत्यांची मदत मिळत होती का? त्यामध्ये रान्याचे वडील रामचंद्र राव डीजीपीच्या समान असलेल्या पदावर कार्यरत आहेत. ते तिचे सावत्र वडील आहेत. ते कर्नाटक पोलीस आवास निगममध्ये कार्यरत आहेत. रान्याच्या करिअरबद्दल सांगायचे झाले तर तिने तीन फिल्ममध्ये लीड ॲक्ट्रेस म्हणून काम केलेले आहे. या केसविषयी अजून अपडेट अशाच मिळत राहतील आणि ह्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.